बघा, म्हैस उन्हाने आजारी पडली आणि मला म्हणते ती ही आट्टी फुगती आणि हिच्यामुळं म्हैस आजारी पडली. असं कुठं बोलणं आहे ह्या माणसांचा? माणूस खपून घेतय घेतय मग किती दिवस अशी बोलणार आहे ते? हा काय व तुम्ही काय माझ्यावर आरोप कसं करताय?
अगं जा उद्याला तुझ्या आजीला भेटून ये जा. उद्या जा माहेरला.
माझ्या आजीला म्हणजे तीन महिने झाले आज आजी आजारी पडून खाली पडलेली, खुबा मोडलाय तिचा, आणि आता म्हणताय तुम्ही मी जा म्हणून होय. हा तुम्हाला काय वाटतं मी आठ तीन फुगते म्हणून जनावर आजारी पडते? अहो, ऊन पडलंय कसलं, माणसं आजारी पडते दोन दिवसाला. हा
अगं तू सुद्धा फुगली आहे, तुझा माहेरला आजीला बघून आली की तू सळी होती आता.
मग तुम्ही फुगलाय, तुम्ही बी जावा कुठतरी. हा का बरं जाऊ म्हणजे तुम्ही फुगत नाही काय माझ्या संग?
मी का बरं जाऊ?
तिघं तर तिघं बोलताय का? हा तिकडं गेली पंधरा दिवस, तिकडून आजारी पडून आली, त्याला म्हणलं हिनंच आठ फुक केली, हिनं आजारी पडली. अहो थोबाडा येईल ती बोलताय. अहो तिघं तुम्ही कशा असं मला ठेवू का नऊ घरात केलं या?
नाही नाही, तुला माहेरला आजीला बघायला हवं ना म्हणून तू तशी करते.
मी काय करतीय? घरातली माणसं आजारी पाड म्हणती, जनावर जित्रा बा आजारी पड म्हणते का?
मग काय,
आणि माणसाने म्हणल्यावर का जनावर जित्रा बन लेकरं बाळ आजारी पडते का? काय आव तुमच्या तोंडाला येते बोलताय.
तुला उद्या घालवतो इष्टीने सकाळच्या
नाही मी जातच नाही. काय करचाल तुम्ही? आ तीन महिने झाले आजारी पडून, आता म्हणताय चल तुला सोडतो म्हणून.
सकाळचं इष्टीन घालवतो.
मी इतके दिवस बोंबलं तू ती कुठे गेलं? मला सोडा, मला सोडा.
बरं आता घालवतोय, पुढचं शेंड हाण नको.
नाही मी जातच नाही. पण आता
उद्याच्या उद्या तुला माहेरला पाठवतो.
नाही मी जातच नाही.
लय आजीचा पुळकार आहे ना तुला.
आजीचा पुळका म्हणजे माणूस आजारी पडल्यावर बी जायचं नाही. आजीचा पुळका असल्या जातो का माणूस?
अगं आजारी पडले म्हणून तू तुला लावतोय मी.
हा भावाचं लग्न होतं, बा- भावाचा पुळका आला म्हणून गेली का भाऊजाई तुमची? हा भावाचं लग्न होतं म्हणूनच गेलती ना.
माझ्या टोकरीला उगाच ताप देऊ नको.
तुम्ही माझ्या टकुरीला ताप देऊ नका.
आता
दोघं भाऊ भाऊ खुर्चीत न बसताय आणि मला काय नाही ते बोलताय.
जेवणाचं चार घास खाल्ले जाता उन्हाचं पाणी पिलोय, आता मला उगाच वाटा वाटा करायला लावू नको.
हा होय, ही काम करत नाही घरी म्हणताय, हिला जाऊ दे म्हणताय. मला तुम्ही समोर नाही बोल तर मोबाईलात कळतंय की तुम्हाला माणूस कुठं बसाय गेलेलं बघवाना काय होईना. तुम्हाला वाटतंय समोर तिनं नुसती बसली पाहिजे हिथं आपल्या. हा कालवा करता यावं माणूस थोडं बसलं की. आणि मला म्हणते ती ही आठ तीन फुगती आणि हिच्यामुळे जनावर आजारी पडते ती. ह्या म्हशीनं काल वैरण ज्यादा खाल्ली असल आणि सकाळी पेंड खाल्ली नाही म्हशीनं. का बरं पेंड खाल्ली नाही? रात्री चार वाट्या पेंड ठेवली, हिला वैरण टाकली कवळा भरून. मग एवढी वैरण टाकते ती का? थोडी थोडी पिंडी पिंडी टाकत जायचं. एकदम एवढी वैरण टाकल्यावर कोण तर खाईल का? आ, ह्या दोघा भाऊ भावाला तरी पाच पाच भाकरी दिल्यावर आजारी पडतीलच की, का नाही ती पडायची? माझ्यावर आणते ती.
आ काय आव तुमच्या तोंडाला येईल ती बोलताय भाऊजी. आणि भावाला अजून जवळ घेऊन खुर्चीत कान भरवताय, जा म्हणून माहेराला सोडून ये.
तुझ्या तोंडाला आता कुलूप घाल. मी सांगेल तसं वागायचं. उद्याच्या उद्या माहेरला जायचं, आजीला बघून यायचं. यू वाटलं ये, नाही तर महिनाभर त्याचं निवांत राहा, मग तुझ्या मनाचे समाधान होईल.
आणि नाही गेल्यावर काय करचाल तुम्ही?
आता इतकी ती बोंबडत होती की मला जायचं माहेरला, आजीला बघायला लावलं नाही लावलं नाही.
अहो इतके दिवस बोलू तेव्हाच लावायचं ना, आता का बरं लावत नाही?
आता काम सगळी घरी झाली ते तुला
आता लावताय. हा आता काम झाले ते, आता फिरून आलेली माणसं दहा बारा दहा बारा दिवस राहून तिकडं म्हणल्यावर आता लावणार की तुम्ही? तवर एवढे दिवस दिसलं बी.
काम होती, अडचण होती, लगीन होत.
कशाची अडचण होती? लगे होते, लग्नाचं महत्वाचं नसतं, माणूस आजारी पडल्यावर लवकर जावं लागतं.
मग आता आली ती सगळी, सगळं घर झालं चांगलं.
मी आता जात नाही, आता सगळं
आता उद्या तुला इष्टीनं सकाळच्या बसवतो नऊच्या गाडीला.
नाही नाही इष्टीने बसवा नाही तर नाही बसवा, मला काय जायचंच नाही.
हा
पण हा तुम्हाला टुचतंय का यायला माझ्या संग?
मला उलट्या होती त्या.
उलट्या होत बसा घेतच घरी, मग मला बसू द्या सुखासुखी.
आता तूच म्हणली होती मला लावणार लावणार.
आणि लावा नाही तर चला आपण दोघं जाऊ, मग बघू येत आहे का किती ताकद आहे तुमच्यात, मला बघायचं.
अगं मला उलट्या होती ते, मी आजारी पडलो म्हणजे इथं कोण घरचं बघायचं?
कोण बघायचं हाय का भाऊन भाऊजाई? बघू दे, बोंबलत बसू दे. आप ती गेली तेव्हा आपण बघितलंच की घरी.
घरचं इथं महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे म्हणजे
इथे एक तर माणूस आपल्या घरचा पाहिजे.
मग घरचं नाही का बाहेर जायचं का भाऊजी?
मग अगं पण इथं कामाचं लोड लय पडतो या. तुला काय
कशाच लढत? दहा बारा दिवस गेले तेव्हा लढ पडलाच होतं की मी केला की.
तू एकटी जा की मग,
हा एकटी नाही जात, तुम्हाला यायचं असलं चला, नाही तर मला जायचं नाही.
नाही त्याला लावतो मी,
नाही भाऊजी संग बी जायचं नाही, काय गरज आहे मला भाऊ संग?
त्याला गाडी न्यायला लावतो मी.
तिथं गेल्या की मला म्हणते ती नवऱ्याला घेऊन येत नाही, धीराला घेऊन येते.
त्यांना काय तेव्हा इथं
त्यांना काय तेव्हा म्हणजे
कोणीतरी गाडीवर घालवलं किंवा इष्टीन गेलं झालं की
नाही नाही इष्टी नाही म्हणते ती, नवरा नाही काय तुला? हा नवऱ्या संग यायचं तो, एकटी का बरं आली? आणि अजून म्हणताय लेकरं लावायची नाही ती का ब?
लेकर इथं जीवाई.
मी सडेवी लेकरं घेऊनच जाणार मी.
अगं आजारी पडतील लेकर.
आजारी कशी पडते ती? पंधरा दिवस ह्याला गेली तेव्हा पडली नाही लग्नाला गेल्यावर.
आता तर आजारातनं बरी झाली ती, सलाईन दोन दोन लाव बरी झाली ती.
हा मग मग गप बसा, मग गप बसा, मला बी सुखासुखी राहू द्या इथं. उग कानात माझ्या काय बी बोलत बसू नका.
इथं प्रपंचात लक्ष लागणार, टेन्शन माणसाने आलं.
मला बी टेन्शन आलंय. तुम्ही असं अव मी बांधती नाही, तुम्ही बांधताय मला.
तू सारखी भांडते,
तुम्ही मला सुखाने राहून देणार.
तू कशासाठी तर फुगून बसते. एकदा म्हणते मला कानातला नाही, एकदा म्हणते आजीला बघायला जायचं. तू कसं काय नाटकं बदलते?
मग तुम्ही मग तुम्ही एवढे दिवस तीन महिने झाले मी बोंबालती कानातलं करा, आजीकडे लावा, ह्यातनं एक पण कस काय केलं नाही तुम्ही? काय
पैसा आहे का आता? दवाखान्याला गेला, म्हशीला आता गेला, बाथरूमला गेला,
पैसा आहे का म्हणताय तुम्ही? हे खिळगच बांधून टाकायच नाही. आ कशाला बांधला होता?
ती तर महत्वाचं आहे.
ती महत्वाचा या त्याला मिस्त्री येईना.
कानात तू- तो नवरा चालू नवरा ते आता येणं झाला घर डबा.
करताना आणताना आणताना चांगला मिस्त्री आणायचा व.
मिस्त्री मग चांगला होता, पण तू बांधकाम दोन तीन पडल्यामुळे त्याला डबल ताप झाला म्हणून ते आला नाही.
हा. अ, बरं झालं आला नाही ती. अ, बाबा आता प- माघारी येऊ नको तू, नाहीतर अजून मी ती पाणीच होतील त्या प्लास्टर मध्ये.
तुझ्यामुळे घोळ झाला.
हा, मी घोळ करणारच अन. तुम्ही माझ्या मनाजोग करत नाही तर घोळ नाही काय करणार बरं.
ती म्हणते तुमच्या घरातलं मिटवा, मग मी तू प्लास्टर करणार येत नाही म्हणते.
ए मिटत नाही माझं तर, जवळ मी हाय तवर तर मिटवत नाही मी. यांनी नुसतं मला ही केलंय माणसांनी.
तुझ्या डोक्याला नादा लागून आम्ही बाहेर व्हायला लागलो.
मी बाहेर झाली तुमच्या तिघाच्या टकुरीला नादा लागून. एकदा म्हणताय लेकरं ही ना आजारी पडली, एकदा म्हणताय भाऊजाईला आजारी पडली, आता म्हणताय जनावरच पडली. काय आव तुमच्या तोंडाला येईल ती बोलताय.
अगं त्याला वेळेवर टाकला असता, ही केला असता, आजारी पडली असती का?
रात्री मुलगभर वैरण टाकली तुमच्या भाऊजाईनं, नाही मिळली येवणी. तिला वाटलं तर रानात हाय कधी संपल. टाकली गाबा गाबा खाईल म्हणली.
मग तिला तू सांगायचं कमी टाक म्हणून.
काय बरं सांगायचं तिला? काय कळाय, बारकं लेकरू आहे का? का बोलायला दूध पिती या तिला नाही कळायला?
तुझा तू जाणतीये की
होय जाणते असून काय करायचंय? मी नेमते का तुझं की माझ्या हातात आहे का काय?
काय का म्हणजे खाते आता चैलीत राहिले टुंगटुंगीत.
काय आहे का माझे? होय टुंगटुंगीत दिसते तेवढी टुंगटुंगीत तुम्हाला.
काय याची टकोर आहे ना लागून माझं टकोर याडा व्हायला लागले.
हो द्या तुमचं टकुर, माझ्या टकुरीला याड लागूनच होतंय ना.
काम धंदा करायला राहिली तुम्हाला काम नसले माझं झालंय.
मग करा जावा की तुम्ही काम दादा, मला काय सांगताय?
तू बस की घरात राहते अशी.
मी बसणारच आहे, अन माझा काही साळ कोणी करायचं नाही. मी काम करू नाही नाही करू. उग कालवा करायचा. माणूस कुठं गेलं की लगेच अं, भावाला कान भरायचं, असलीच सवय आहे तुम्हाला दोघा भाऊ भावाला. आणि मी सांगते तुम्हाला, मी अजिबात सकट मी आजीला बघायला जात नाही. तुम्ही आला तरच मी जाणार बघायला.
अगं लोक लावत नाही ती मी लावतो इथं.
तुम्ही लावताय म्हणूनच मी बी म्हणते या, इतक्या दिवस तुम्ही लावून नाही, आता लावताय तर आता दोघांना जोडीन जायचं नाही तर जायचं नाही, साप जायचं नाही.